राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. रेल्वेच्या राउंड ट्रिप पॅकेज अंतर्गत प्रवाशांना परतीच्या प्रवास भाड्यात 20% सवलत मिळणार. आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये देशाचं संरक्षण उत्पादन 1,51,000 कोटी रुपयांच्या उच्चांकी पातळीवर. देशभरात रक्षाबंधनाच्या सणाचा उत्साह. जम्मू काश्मीरच्या कुलगाममध्ये 9 दिवसांपासून सुरू असलेल्या लष्करी कारवाईदरम्यान आज एक दहशतवादी ठार. आणि तापमान वाढीचे गंभीर परिणाम जगभरातल्या लाखो लोकांच्या आरोग्यावर होत असल्याचा जागतिक हवामान संघटनेचा इशारा. भारतीय रेल्वेने राउंड ट्रिप पॅकेज नावाची योजना लागू करण्याचा निर्णय घेतला असून या अंतर्गत प्रवाशांना परतीच्या प्रवासात तिकीट दरात 20% सवलत दिली जाईल. दोन्ही बाजूच्या प्रवासाचं आगाऊ तिकीट घेतल्यावरच ही सवलत लागू होईल. तसंच या तिकिटावर संबंधित प्रवाशाव्यतिरिक्त अन्य कोणतीही व्यक्ती प्रवास करू शकणार नाही, असं रेल्वे मंत्रालयानं जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय. या योजनेअंतर्गत आरक्षित केलेलं तिकीट रद्द केल्यावर त्याचा परतावा दिला जाणार नाही. ऑक्टोबर 13 या तारखेपासूनची परतीची तिकीटं येत्या 14 ऑगस्टपासून आरक्षित करता येतील. एक दिशा प्रवासाकरता आगाऊ आरक्षण केवळ 60 दिवस आधी उपलब्ध असलं तरी परतीच्या प्रवासाचं तिकीट काढताना 60 दिवसांचा आगाऊ आरक्षण कालावधी लागू होणार नाही. भारतीय रेल्वेनं रुद्रास्त्र या 4.5 किलोमीटर लांबीच्या मालगाडीची यशस्वी चाचणी घेतली. उत्तर प्रदेशातल्या चंदौलीत गंज ख्वाजा स्थानकापासून झारखंडमधल्या गरवा स्थानकादरम्यानच्या 209 किलोमीटरच्या टप्प्यात या गाडीची चाचणी घेतली. या गाडीनं ताशी 40.5 किलोमीटर या वेगानं 5 तास 10 मिनिटात हे अंतर पार केलं. ही आशियातली सर्वात लांब मालगाडी असून मालवाहतूक आणि मालाची चढ उतार जलद होणार आहे. त्यामुळे साधनसंपत्तीची आणि वेळेचीही बचत होईल, असं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलंय. आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये देशाचं संरक्षण उत्पादन 1,51,000 कोटी रुपयांच्या उच्चांकी पातळीवर पोचलंय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी समाजमाध्यमावर ही माहिती दिली. संरक्षण औद्योगिक क्षेत्र बळकट होत असल्याचं त्यांनी म्हटलंय. गेल्या वर्षीपेक्षा ही उत्पादन वाढ 18% जास्त आहे. यासाठी संरक्षण मंत्र्यांनी संरक्षण उत्पादन विभाग आणि संबंधितांची प्रशंसा केली आहे. भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा सण रक्षाबंधन आज देशभरात साजरा होतोय. यानिमित्त ठिकठिकाणी रंगीबेरंगी राख्या, भेटवस्तू, मिठाईने बाजारपेठा फुलली आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तसंच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी रक्षाबंधनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. भावा बहिणीतल्या परस्पर प्रेम आणि विश्वासाचं निदर्शक असलेला हा सण आपल्या समृद्ध परंपरेचा असल्याचं राष्ट्रपतींनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलंय.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिल्लीतल्या निवासस्थानी लहान मुलांबरोबर रक्षाबंधनाचा सण साजरा केला. नारळी पौर्णिमेचा सण काल राज्यात विशेषतः किनारपट्टी भागात उत्साहानं साजरा झाला. कोळी बांधवांनी समुद्रकिनारी पूजा करून प्रतिकात्मक नारळ समुद्रात अर्पण केला. श्रावण पौर्णिमेला संस्कृत भाषा दिनही साजरा करण्यात येतो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यानिमित्त संस्कृत भाषेचा गौरव करणारा संदेश दिलाय. गेल्या दशकभरात केंद्र सरकारनं संस्कृत भाषेचं जतन आणि संवर्धनासाठी अनेक पावलं उचलली असल्याचं त्यांनी म्हटलंय. यात केंद्रीय संस्कृत विद्यापीठांची स्थापना आणि प्राचीन हस्तलिखितांच्या संगणकीकरणाचं ज्ञान भारतम अभियान याचा उल्लेखही त्यांनी केला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या कार्यक्रमाद्वारे सरकारला आतापर्यंत 34 कोटी रुपयांपेक्षा जास्त महसुली उत्पन्न प्राप्त झाल्याचं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉ. एल. मुरुगन यांनी काल राज्यसभेत सांगितलं. या मासिक रेडिओ कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रधानमंत्र्यांनी शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, नवोन्मेष आणि समाजसेवेच्या कार्यात भारतीय नागरिकांच्या प्रेरणादायी कामाची माहिती दिली. देशभरात मोठ्या प्रमाणात विविध डिजिटल ऑनलाईन माध्यमांद्वारे हा कार्यक्रम ऐकणाऱ्यांची संख्या मोठी आहे. श्रोतेहो, स्वातंत्र्य दिन अवघ्या आठवड्याभरावर आलाय. आतापर्यंतच्या स्वातंत्र्य दिनाच्या तुमच्या काही आठवणी असतील तर त्या अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याची संधी आकाशवाणीनं तुम्हाला उपलब्ध करून दिली. स्वातंत्र्य दिनाच्या संदर्भातल्या तुमच्या आठवणी सांगणारा व्हिडिओ रेकॉर्ड करा आणि फेसबुक किंवा इन्स्टाग्रामवर आमच्या एअर न्यूज MUMBAI या अकाउंटला टॅग करा. अधिकाधिक लोकांपर्यंत तो पोहोचवण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करू. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जम्मू काश्मीरच्या कुलगाममध्ये दहशतवाद्यांविरुद्ध गेल्या 9 दिवसांपासून सुरू असलेल्या लष्करी कारवाईदरम्यान आज सकाळी एका दहशतवाद्याला भारतीय जवानांनी कंठस्नान घातलं. काल रात्री झालेल्या गोळीबारात 2 जवान शहीद झाले असून अनेक सुरक्षा कर्मचारी जखमी झाले. लेफ्टनंट कर्नल प्रीतपाल सिंग आणि शिपाई हरमिंदर सिंग यांच्या सर्वोच्च बलिदानाला श्रद्धांजली वाहत असून त्यांचं धाडस आणि समर्पण आपल्याला नेहमीच प्रेरणा देईल, अशा शब्दात भारतीय लष्करानं शोकसंवेदना व्यक्त केली. ऑपरेशन अखल संदर्भात समाजमाध्यमांवर या अनुषंगानं भारतीय लष्करातर्फे माहिती देण्यात आली. या परिसरात 8 दहशतवादी लपून बसल्याची खबर मिळाल्यावरून शोध मोहीम राबवली जात आहे.
इस्रायलच्या सुरक्षाविषयक मंत्रिमंडळानं गाझा शहर ताब्यात घेण्याच्या योजनेला मंजुरी दिल्याच्या पार्श्वभूमीवर जर्मनीनं इस्रायलला सर्व लष्करी सामग्रीची निर्यात थांबवली. जर्मनीचे चॅन्सलर फ्रेडरिक मर्झ यांनी काल हा निर्णय जाहीर केला. सध्याच्या परिस्थितीत जर्मन सरकार पुढली सूचना मिळेपर्यंत गाझापट्टीत वापरता येण्याजोग्या कोणत्याही लष्करी उपकरणांच्या निर्यातीला मंजुरी देणार नाही, असं ते यावेळी म्हणाले. इस्रायलनं गाझापट्टीत छेडलेल्या या युद्धात आतापर्यंत हजारो लोकांचा मृत्यू झालाय आणि उपासमारीचं संकट निर्माण झालंय. या युद्धाविरोधात जगभर निषेध व्यक्त होतोय. इस्रायलचा हेतू गाझापट्टीवर ताबा मिळवणं हा नसून गाझाला हमासपासून मुक्त करण्याचा असल्याचं इस्रायलचे प्रधानमंत्री बिन्यामिन नेतन्याहू यांनी स्पष्ट केलंय. गाझापट्टीत शांततापूर्ण प्रशासनाची स्थापना केली जाईल, असं त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी जिल्ह्यातल्या धराली इथं आपदग्रस्त भागात मदत आणि बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या यंत्रणा बेपत्ता झालेल्यांचा शोध घेत आहेत. तसंच परिसरातल्या पायाभूत सुविधा सुरळीत करण्याच्या प्रयत्नात आहेत. आज सकाळी 74 जणांची सुटका करून त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. लष्कर, एनडीआरएफ, एसडीआरएफ, पोलीस आणि स्थानिक प्रशासनाच्या सहकार्यानं आपत्तीग्रस्त भागात अडकलेले यात्रेकरू आणि स्थानिक नागरिकांसाठी बचावकार्य सुरू आहे. MAHARASHTRA तून आलेल्या यात्रेकरूनं लष्कर आणि राज्य सरकारचे आभार मानले आहेत.
गंगोत्री से आते समय पहाड़ गिर गया था, लेकिन इधर के सरकार ने हमारे बहुत घर वालों से जैसी सहायता की. समय पर खाना, समय पर चाय, में ठंड से बचने के लिए कंबल, पानी, बाथरूम, टॉयलेट सब एक नंबर बढ़िया से हमारा इंतजाम किया.
बचाव कार्याला गती देण्यासाठी तसंच आवश्यक भारतीय हवाई दलाची 3 चीता हेलिकॉप्टर जॉली ग्रँट विमानतळावर दाखल झाल्याची माहिती राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं दिली. तापमानवाढीचे गंभीर परिणाम जगभरातल्या लाखो लोकांच्या आरोग्यावर होत असल्याचा इशारा WMO अर्थात जागतिक हवामान संघटनेनं दिलाय. जगातल्या अनेक प्रदेशांमध्ये वारंवार उष्णतेची लाट येत असून यंदाच्या वर्षी समुद्राच्या पृष्ठभागावर देखील आतापर्यंतचं तिसऱ्या क्रमांकाचं सर्वोच्च तापमान नोंदवलं गेल्याचं WMOच्या आकडेवारीत म्हटलंय. गेल्या आठवड्यात पश्चिम आशिया, दक्षिण मध्य आशिया, उत्तर आफ्रिकेचा बहुतांश भाग, दक्षिण पाकिस्तान आणि नैऋत्य अमेरिकेत कमाल तापमान 42 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त नोंदवलं गेल्याचं यात म्हटलंय. तापमानवाढीमुळे जगभरात विनाशकारी वणव्यांमध्ये वाढ झाली, त्यामुळे जीवितहानी होत असून हवेची गुणवत्ता खालावल्याचं WMOनं नमूद केलंय.
अमेरिकेत पिरू, वेंचुरा आणि दक्षिण कॅलिफोर्निया इथं मोठ्या प्रमाणात वणवा पसरल्यामुळे हजारो नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलंय. सुमारे 4800 एकरवर हा वणवा पसरलाय. लॉस एंजलिस शहरालाही त्यामुळे धोका निर्माण झालाय. 400पेक्षा जास्त अग्निशमन कर्मचारी वणवा आटोक्यात आणण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रेल्वेच्या राऊंड ट्रिप पॅकेज अंतर्गत प्रवाशांना परतीच्या प्रवास भाड्यात 20% सवलत मिळणार. आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये देशाचं संरक्षण उत्पादन 1,51,000 कोटी रुपयांच्या उच्चांकी पातळीवर. देशभरात रक्षाबंधनाच्या सणाचा उत्साह. जम्मू काश्मीरच्या कुलगाममध्ये 9 दिवसांपासून सुरू असलेल्या लष्करी कारवाईदरम्यान आज एक दहशतवादी ठार. आणि तापमानवाढीचे गंभीर परिणाम जगभरातल्या लाखो लोकांच्या आरोग्यावर होत असल्याचा जागतिक हवामान संघटनेचा इशारा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.